हा नांदेडचा रहिवासी आहे, याला पाच हजार रुपये तुम्हाला अमाऊंट भेटलेला आहे. तर यांनी जे आहे ते अवजार खरेदी केलेली आहेत. या ठिकाणी स्कीम कॅटेगरी दिसत असेल, यस झिरो फोर म्हणून लिहिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. त्याच्यानंतर बघा साधना सागर म्हणून एक कोणतरी औरंगाबादचं या ठिकाणी चोवीस हजार रुपये भेटलेले आहेत त्यांना एफ झिरो सिक्स साठी. रामराम मंडळी, मी अविनाश चौरे Marathi कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी आज एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी Maharashtra मध्ये वेगवेगळ्या स्कीम चालू आहेत किंवा योजना चालू आहेत, ज्याच्यामधून Maharashtra तील रहिवाशांना, मग त्याच्यामध्ये लाडक्या बहिणी असतील, शेतकरी असतील किंवा विद्यार्थी असतील, यामध्ये तुम्ही कोणतंही काम करत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. शंभर टक्के खरी योजना आहे, Maharashtra सरकार ही देत आहे. पण बऱ्याच जणांना या ठिकाणी संभ्रम असल्या कारणाने हे त्या योजनेला अप्लाय करू शकलेले नाहीयेत. तुम्हाला या ठिकाणी पहिलीपासून ते तुमचं पाल्य दहावीपर्यंत असेल त्याच्या शिक्षणाचा पूर्ण खर्च, किंवा दहावीपासून बारावी किंवा या ठिकाणी इंजिनिअरिंग किंवा जर त्यांना मेडिकल क्षेत्रामध्ये असेल तर लाख रुपये किंवा दोन दोन लाखापर्यंत प्रतिवर्षी तुम्हाला या ठिकाणी योजनेतून भेटतात. त्याच पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला अवजारे खरेदी करायचे आहेत, तुम्हाला आरोग्यविषयक या ठिकाणी पैसे द्यायचे आहेत, तर त्यांच्यासाठी ही योजना आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, या ठिकाणी तुम्हाला पूर्ण माहिती ही जी आहे ती समजून जाईल. या व्हिडिओला मी या ठिकाणी दोन पार्टमध्ये बनवलेला आहे. एका पार्टमध्ये या तुम्हाला संपूर्ण माहिती डिटेलमध्ये मी सांगणार आहे, तेही पुराव्यासकट. आणि दुसरा व्हिडिओ हा असेल की तुम्हाला रजिस्ट्रेशन कसं करायचंय, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स कुठून आणायचे आणि तुम्हाला सक्सेसफुली या ठिकाणी पैसे कसे भेटले जातील. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी Maharashtra इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ या वेबसाईटवरती यायचं आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, फक्त इमारत आणि बांधकाम कामगार या शब्दांवरून घोळ करू नका. यामध्ये त्रेपन्न प्रकारचे कामं दिलेले आहेत, जे कोणी गृहिणी घरी बसून करत असतील किंवा शेतकरी वर्गमित्र असेल किंवा तुमचं फक्त ग्रॅज्युएशन जरी झालं असेल तरी तुम्ही या योजनेला पात्र आहात, लक्षात घ्या. याच्यामध्ये पैसा ओरिजिनली भेटत आहे, Maharashtra सरकार देत आहे. तर या ठिकाणी बघा, खाली यायचं आहे, याच्यात त्रेपन्न प्रकारची लिस्ट दिलेली आहे. तर आपण आधी बेसिक जाणून घेऊया, कामगार नोंदणी काय आहे, याचं तुम्ही पात्र कसे असाल हे तुम्हाला कसं चेक करायचंय. तर अठरा ते साठ वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार पाहिजे. तर बांधकाम कामगार याचा अर्थ तुम्ही उलटा घेऊ नका, तुम्हाला मी सिद्ध करून दाखवतो. या ठिकाणी बघा, मागील बारा महिन्यांमध्ये तुम्ही नव्वद पेक्षा जास्त दिवस कामगार म्हणून काम केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही ज्या कामात असाल ते काम तुम्ही कंटिन्यू केलेलं पाहिजे. तर तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. तर तुम्हाला लागतंय काय नोंदणीसाठी जर करायचं असेल तर या ठिकाणी बघा, मंडळात नोंदणी करण्याकरता फॉर्म व्ही म्हणजे पाच नंबरचा फॉर्म असतो तो या ठिकाणी सादर करायचा आहे. याच्यामध्ये वयाचा पुरावा, नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी पुरावा, ओळखपत्र पुरावा, पासपोर्ट आकाराचे तीन फोटो आणि नोंदणी फी एक रुपया आणि वार्षिक वर्गणी जी असते ती एक रुपया. तर तुम्हाला हे नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र कुठून भेटणार आहे आणि बाकीचे तुमच्याकडे असतून जातील. तर हे सर्व मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या ठिकाणी जर तुम्हाला तुमची पात्रता चेक करायचं असेल तर या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमची जन्मतारीख जी आहे ती या ठिकाणी पेस्ट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला नव्वद दिवसपेक्षा जास्त काळ तुम्ही Maharashtra त काम करत आहात आणि राहत आहात तर यस वर टिक करा. तुमच्याकडे जर डोमासाईल सर्टिफिकेट असेल किंवा ज्या ठिकाणी तुम्ही राहत आहे तिथला जर पत्ता असेल तुमच्याकडं तर तुम्ही यस करायचंय आणि तुमच्याकडे आधार कार्ड आहे तर यस करा. तर तुम्ही या ठिकाणी चेक एलिजिबिलिटीवरती तुम्हाला क्लिक करायचंय.
तर या ठिकाणी बघा तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, त्यानंतर करंटली यूज मोबाईल नंबर टाकायचा आणि प्रोसीड टू फॉर्म करायचा आहे. तुम्ही याच्यासाठी पात्र होऊन जाताल. पात्रतेचा जो निकष आहे तो अठरा ते साठ वर्ष वयोगटातील आहे. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी बघा कामाच्या मान्यताप्राप्त कामांची प्रकारांची यादी आहे. तर टोटल या ठिकाणी बघा त्रेपन्न प्रकारचे काम आहेत, तुम्हाला सगळे वाचून दाखवणार आहे. तुमचं काम याच्यात येत असेल तर तुम्ही या योजनेला पात्र आहात. या ठिकाणी बांधकाम कामगार, इतर बांधकाम म्हणजे काय, यांचा संबंध कशाशी आहे, निर्माण करणं, बदलणं, दुरुस्ती करणं, देखभाल करणं किंवा नाश करणं या ठिकाणी. तर इमारतमध्ये असाल तुमचं, रस्त्यावरती काम आहे, रस्ते आहे, रेल्वे आहे, ट्रॉमवेज आहे, एअरफील्ड आहे, सिंचन क्षेत्रात आहे, ड्रेनेज क्षेत्रात आहे, तटबंध आणि नेव्हिगेशन वर्क आहे. लक्षात घ्या, शेतकरी असेल किंवा कोणी असेल तर सिंचनमध्ये असेल, ड्रेनेज असेल, तटबंध किंवा नेव्हिगेशन वर्कमध्ये, स्टॉर्म वॉटर ड्रेनेज वर्कमध्ये आहे, निर्मिती करतोय काहीतरी, पारेषण किंवा पॉवर वितरणमध्ये आहे, पाणी वितरणमध्ये चॅनल समाविष्ट, तेल आणि गॅसची स्थापना असेल एखाद्याची, इलेक्ट्रिक लाईन्स आहेत, वायरलेसमध्ये आहे, रेडिओमध्ये काम करतोय. त्यानंतर दूरदर्शन, दूरध्वनी, टेलिग्राफ अँड ओव्हरसीज कम्युनिकेशन, डॅममध्ये, नद्यामध्ये किंवा रक्षक म्हणून आहे, पाणी पुरवठा आहे, टनेलमध्ये काम करतोय, पुलासंदर्भात काम करतोय. त्यानंतर पदवीधर, लक्षात घ्या बरेच विद्यार्थी हे फक्त ग्रॅज्युएशन झालेले आहेत, पदवीधर आहेत, तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी पात्र आहात योजनेला. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जलविद्युत, pipeline, towers, cooling towers, transmission tower अशा इतर कार्य, दगड कापणे, फोडणे, दगडाचा बारीक चुरा करणे, लादी किंवा टाईल्स कापणे, पॉलिश करणे, जे फरशा बसवणारे असतात ते, रंगामध्ये काम करताय तुम्ही, वॉर्निश लावताय इत्यादी, सुतारकाम काही करताय तुम्ही, लाकडाचं असेल किंवा कशाचंही, गटार नळ जोडणीचं काम करताय, वायरिंग, वितरण, तावदान बसवणं किंवा या ठिकाणी अग्निशमन यंत्रणामध्ये आहे त्याची दुरुस्ती करताय, वातानुकूलित यंत्रणा, एसी बसवताय त्याची दुरुस्ती काम करण्याचं काम करताय, उद्वाहने, स्वयंचलित जिने इत्यादी बसवताय, लिफ्ट, सुरक्षा दरवाजे, उपकरणं इत्यादी बसवताय. त्यानंतर लोखंडाच्या ग्रिल्स या ठिकाणी खिडक्या दरवाजा तयार करताय, बसवताय, जलसंचयन करताय, बांधकाम करताय, सुतारकाम, आभासी छत, प्रकाश व्यवस्थेचं काम, प्लास्टर ऑफ पॅरिस करताय किंवा सजावटीचं कोणतंही काम करताय, काच कापणे, काच रोगन लावणे, काचेचे तावदाने बसवताय. अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस खाली समाविष्ट विटा, छपरांमधील कौल इत्यादी तयार करणे, जे वीट बांधकाम करणारे किंवा विटा तयार करणारे लोक आहेत किंवा छपर हे सुद्धा या कामामध्ये येतात. सौर तावदाने इत्यादींसारखे ऊर्जाक्षम उपकरणं बसवणं, स्वयंपाक खोलीमध्ये काम करण्यासाठी वापरणारे मॉड्युलर आधुनिक युनिट जे बसवतात किंवा आतमधला धूर बाहेर जावं किंवा काही इतर असेल, सिमेंट कॉन्क्रीटच्या साचेबद्ध वस्तू ज्या कॉन्क्रीटचे वस्तू असतात ते बनवणं, जलतरण तलाव, गोल्फचे मैदानं, मनोरंजनाची सुविधा यांचे बांधकाम करणं, माहितीचे फलक जे आपण बॅनर असतात तुमच्या दुकानाच्या बाहेर लावणारे ते जरी तुम्ही बनवत असाल, रोड फर्निचर असेल, प्रवासी निवारे बस स्थानके बनवताय, सिग्नल इत्यादी यंत्रणा, रोटरीजचे बांधकाम करणं, कारंजे बसवणं, सार्वजनिक उद्यानं, पथ पदपथ, रमणीय भूप्रदेश इत्यादींचं कामगार.
या ठिकाणी जर तुम्ही असाल आणि तुम्ही फक्त या ठिकाणी ग्रॅज्युएशन असाल, तुमचं फक्त पदवी झालेलं आहे तरीही तुम्ही यासाठी पात्र आहात. तर या ठिकाणी लक्षात घ्या, पुढची आपल्या आपण योजना जाणून घेऊया की या ठिकाणी नेमकं तुम्हाला कोणत्या योजना देत आहे आणि त्या किती रुपयाचा फायदा भेटत आहे. फक्त लाडकी बहीण योजना किंवा शेतकरी अनुदान या ठिकाणी पैसे भेटत नाहीयेत, तर तुम्हाला या ठिकाणी इतर बऱ्याच जे आहेत याच्यामध्ये पैसे भेटत आहेत. तर कल्याणकारी योजनामध्ये तुम्हाला पहिला पार्ट आहे सामाजिक सुरक्षा. त्यामध्ये बघा तुम्हाला काय काय आहे. पहिलं तुम्हाला दोन अपत्य असतील त्याच्या पहिल्या विवाहाच्या अपत्यासाठी पैसे आहे. मध्यान्ह भोजन योजना आहे, प्रधानमंत्री श्रमयोगी या ठिकाणी मानधन योजना आहे, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आहे, त्यानंतर प्रधानमंत्री या ठिकाणी सुरक्षा विमा योजना आहे आणि पूर्व शिक्षण प्रशिक्षण योजना सुद्धा आहे. मी तुम्हाला या सर्वांची माहिती सांगणार आहे. त्यानंतर दोन नंबरला बघा तुम्हाला शैक्षणिक म्हणजे या ठिकाणी काय आहे, इयत्ता पहिलीपासून लक्षात घ्या, पहिली ते सातवी पर्यंत असेल, आठवी ते दहावी किंवा दहावी ते बारावी, त्यानंतर पदवी अभ्यासक्रम असेल किंवा तुमचं वैद्यकीय प्रशिक्षण असेल किंवा इंजिनिअरिंगचं असेल त्यासाठी. त्याच पद्धतीने तुम्हाला शासन मान्यता या ठिकाणी जे आहे पद पदविका म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी असेल किंवा तुमच्या दोन्ही पाल्यांना M S C I T करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा पैसे देत आहेत आणि ते प्रतिवर्षी देत आहेत. या ठिकाणी खाली बघा आरोग्यविषयक आहे, यामध्ये बघा तीन नंबरला आहे आरोग्यविषयक. त्यामध्ये तुम्हाला जर तुमची पहिली प्रसूती होत असेल म्हणजे तुमच्या पाल्यापैकी एक जणाची प्रसूती आहे, मुलगी आहे, त्यांना जर नैसर्गिक असेल तर पंधरा हजार आणि शस्त्रक्रियेदरम्यान असेल तर त्यासाठी, गंभीर काही आजार असेल तर त्यासाठी आहे एक लाख ते दोन लाखापर्यंतचं मूल या ठिकाणी आहे. या ठिकाणी जर एका मुलीच्या जन्मानंतर तुम्ही जे शस्त्र नियोजनाची क्रिया केली, ठीक आहे, या ठिकाणी केली तर अठरा वर्षापर्यंत तुमच्या मुलीला एक लाख रुपयाचा या ठिकाणी मुदत बंद या ठिकाणी तुम्हाला सरकारकडून भेटणार आहे अठरा वर्षापर्यंत. लक्षात घ्या, एक लाख रुपयाची मदत अठरा वर्षापर्यंत मुदत बंद ठेव भेटणार आहे. त्यानंतर जर अपंगत्व आलं तर त्याला आहे महात्मा फुले ज्योतिबा आरोग्य योजना, आरोग्य तपासणी याच्यासाठीही या ठिकाणी पैसे देत आहेत. या ठिकाणी त्यानंतर आहे आर्थिक. समजा तुम्ही तुमच्यानंतर तुम्हाला जर काही झालं, या ठिकाणी तुम्ही मृत्युमुखी पडलात कशाही कारणाने, तुमच्यानंतर तुमच्या फॅमिलीला काय भेटणार त्या संदर्भात जर कामावर असताना तुमचा मृत्यू झाला तर पाच लाख रुपये, नैसर्गिक मृत्यू झाला तर दोन लाख. अटल बांधकाम कामगार आवास योजना या ठिकाणी अर्थसहाय्य देत आहे तुम्हाला घर बांधण्यासाठी. त्यानंतर खाली बघा, जर तुम्हाला गृहकर्ज असेल म्हणजे तुम्ही जर घर बांधताय कामगार असून तुम्ही कोणतंही काम करताय या त्रेपन्न लिस्टपैकी, तर तुम्हाला सहा लाख रुपयेपर्यंतचं व्याजाचं रक्कम भेटते किंवा दोन लाख रुपये भेटतात. त्यानंतर तुमचा मृत्यू झाला तर तुमच्या पत्नीस या ठिकाणी जे आहे पुढील बघा किती पाच वर्षाकरता चोवीस हजार रुपये या ठिकाणी भेटणार आहेत, लक्षात घ्या. तर या सर्व योजनेविषयी आपण जाणून घेऊया लाईनीने.
यामध्ये पहिली आहे कल्याणकारी योजनेमध्ये सामाजिक सुरक्षा. या ठिकाणी लक्षात घ्या, अशा प्रकारचा तुम्ही कोणत्याही फॉर्मवर क्लिक करा आणि क्लिक केल्याच्या नंतर बघा अशा पद्धतीचा फॉर्म ओपन होतो. यामध्ये बघा हा फॉर्म जो आहे सगळ्यांसाठी सारखा आहे, फक्त इथं तुम्हाला सामाजिक सुरक्षेच्या योजनेचा लाभ मिळण्यासाठीचा अर्ज म्हणून, त्यानंतर शैक्षणिक योजनेचा लाभ मिळण्यासाठीचा अर्ज म्हणून, त्यानंतर आरोग्य विषयक योजनेचा लाभ मिळण्यासाठीचा अर्ज म्हणून आणि त्यानंतर आहे आर्थिक योजनेचा लाभ मिळण्यासाठीचा अर्ज म्हणून या ठिकाणी तुम्हाला अर्ज दिलेला आहे. या ठिकाणी बघा तुम्हाला या ठिकाणी माहिती म्हणजे काय, कार्यालयाचं नाव असेल, जिल्हा आवक जावक केंद्र असेल, या ठिकाणी अर्ज भराने भरायची माहिती, पासपोर्ट फोटो, तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक हा कुठून घ्यायचा आहे, कसा तयार करायचा आहे हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगणार आहे आणि हा फॉर्म कसा भरायचा आहे हे डिटेलमध्ये माहिती भरणार आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँकेचा तपशील सुद्धा द्यायचा आहे, जेणेकरून सर्व पैसे जे आहेत ते तुमच्या थेट अकाउंटला पडतात. या ठिकाणी बघा तुम्हाला जे आहे कोणती सक्तीची कागदपत्रे जोडायची ते पप या ठिकाणी दिलेलं आहे, कागदांचा तपशील आहे. Maharashtra इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाचं ओळखपत्र लागतं, तर हे कसं घ्यायचंय हे तुम्हाला मी सांगणार आहे पुढच्या व्हिडिओत. त्यानंतर बँकेचं पासबुक, रहिवासी पुरावा म्हणून आधार कार्ड तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर बघा प्रपत्र अ ब आहे हे, तर या त्या कागदांव्यतिरिक्त तुम्हाला काय लागणार आहे या ठिकाणी बघा योजना क्रमांक दिलेले आहेत S one, S two, S three, S four, S five, S nine पर्यंत. तुम्हाला हे जे एस सिरीज आहे या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे, तर हे या ठिकाणी हे लाईनीने दिलेलं आहे, त्यांचंच या ठिकाणी सिरियल नंबर आहे. तर पहिल्या एस वन मध्ये काय येतं, तर पहिल्या विवाहाच्या प्रतिपूर्तीसाठी तुम्हाला तीस हजार रुपये भेटणार आहेत. त्यासाठी कागदांचा तपशील समोर दिलेला आहे. विवाह नोंदणीचं प्रमाणपत्र लागेल आणि प्रथम विवाह असल्याबाबतचं शपथपत्र, ठीक आहे, पहिल्या विवाहासाठीच लागणार आहे, मग तुमचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल. या ठिकाणी बघा मध्यान्ह भोजन योजना सुद्धा आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल दोन नंबरची. तर या ठिकाणी त्याच त्यामध्ये बघा विहित नमुन्यातील मागणी पत्र हेच द्यायचं आहे आणि या संदर्भात जोडले आहे म्हणून तुम्हाला या ठिकाणी टिक करावं लागतं. तीन नंबरला व्यक्तिमत्व विकास पुस्तक संचाचं वाटप आहे. तुमचा पाल्य जर शाळेत जात असेल तर त्या शाळेचं ओळखपत्र तुम्हाला आणि संस्थेचं ओळखपत्र द्यायचं आहे, तुम्हाला फ्रीमध्ये तुम्हाला या ठिकाणी पुस्तकांचं वाटप भेटून जाणार आहे. तुम्हाला जर अवजारे खरेदी करायचं आहे तर तुम्हाला पाच हजार रुपयेपर्यंतचं तुम्हाला या ठिकाणी अनुदान भेटत आहे खरेदी करण्यासाठी आणि हे प्रतिवर्ष भेटतं, तुम्ही अप्लाय करू शकता. तर कामगाराचं हमीपत्र लागतं फक्त. त्यानंतर जीवन ज्योती विमा योजना आहे, सुरक्षा विमा योजना आहे, कौशल्य वृद्धीकरण योजना आहे, सुरक्षा संच पुरविणे, अत्यावश्यक संच पुरवणे, तर तुम्हाला ह्या सगळ्यांचं बेनिफिट या ठिकाणी भेटणार आहे. त्यानंतर दोन नंबरला आहे शैक्षणिक. या ठिकाणी लक्षात घ्या, आपण या ठिकाणी शैक्षणिकचं बघूया. या ठिकाणी बघा शैक्षणिक योजनेचा फॉर्म सुद्धा सेम आहे, तुम्हाला तीच माहिती भरायची आहे. यामध्ये प्रपत्र अ मध्ये जे आहे तुम्हाला दिलेले डॉक्युमेंट ते, ते पहिले तीन ते लागतात आणि त्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला दोन मध्ये तुम्हाला सर्व योजना दिल्या आहेत. यामध्ये E one, E two, E three, E four अशा पद्धतीने दिलेलं आहे. तर या ठिकाणी ह्या सर्व योजनेचा या ठिकाणी तपशील आहे तो या ठिकाणी चेक करा. पहिलं जे आहे ई वन दोन पाल्यांना, म्हणजे या ठिकाणी बघा पहिले तुमचे जर दोन पाल्य असताना हे सगळे या ठिकाणी पहिली ते सातवीसाठी तुम्हाला प्रतिवर्षी प्रत्येक पाल्याच्या हिशोबाने अडीच हजार रुपये आणि किंवा आठवी ते दहावी असेल तर पाच हजार रुपये प्रतिवर्ष तुम्हाला भेटणार आहेत. त्यासाठी फक्त पंच्याहत्तर टक्के हजेरी लागते मुलांची शाळेमध्ये, हे तुम्हाला शाळेतून भेटून जातं हा हजेरीचा तपशील. त्यानंतर दोन पाल्यांना दहावी ते बारावीमध्ये जर असेल पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा अधिक गुण भेटले तर दहा हजार रुपये तुम्हाला भेटणार आहेत. या ठिकाणी फक्त गुणपत्रिका सबमिट करायची तुम्हाला. दोन पाल्यांना तुम्हाला अकरावी बारावीच्या शिक्षणासाठी दहा हजार रुपये तुम्हाला भेटणार आहेत. त्यानंतर खाली बघा या ठिकाणी दोन पाल्यांचा अथवा पुरुष कामगाराच्या पत्नीस पदवी जर घेत असेल किंवा प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्ष असेल कोणत्याही पदवीसाठी वीस हजार रुपये प्रतिवर्षी या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. दोन पाल्यांना अथवा पुरुष कामगाराच्या पत्नीस जर वैद्यकीय पदवी घेत आहे म्हणजे तुम्ही एम बी बी एस करताय, बी एम एस करताय, बी एच एम एस करताय तर तुम्ही एक लाख रुपये प्रतिवर्ष किंवा अभियांत्रिकीमध्ये तुमचं इंजिनिअरिंगला ऍडमिशन आहे या ठिकाणी किंवा डिप्लोमाला आहे तर साठ हजार रुपये प्रतिवर्ष तुम्हाला भेटणार आहेत. लक्षात घ्या, प्रतिवर्ष भेटतायत. या ठिकाणी दोन पाल्यांना शासनमान्य पदविकेकरता प्रतिवर्षी वीस हजार रुपये ते पदव्युत्तर पदविकेमध्ये पंचवीस हजार रुपये तुम्हाला भेटणार आहेत. या ठिकाणी लागतंय काय तुम्हाला उत्तीर्ण झाल्याचं गुणपत्रक आणि चालू वर्षात प्रवेश असल्याचं बोनाफाईड किंवा पावती लागतंय. त्यानंतर बघा तुमच्या दोन पाल्यांना जर M S C I T कोणाला करायचं असेल तर त्यांना एम एस सी आय टीचं पूर्ण शुल्क तुम्हाला भेटणार आहे, फक्त त्याची पावती तुम्हाला द्यायची आहे. या ठिकाणी तीन नंबरला आपण बघूया आरोग्यविषयक या ठिकाणी लाभ कोणता आहे. तीन नंबरचा आपला प्रक्रिया होती आरोग्यविषयक, तर ह्या सगळ्यांची माहिती काय आहे आपण जाणून घेऊया. या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे, या ठिकाणी बघा सर्व माहिती सेम आहे भरायची, प्रपत्र अ मध्ये सेम आहे, ब मध्ये बघा नोंदणी या ठिकाणी पहिलं एच वन आहे, योजना क्रमांक या ठिकाणी तुम्हाला योजनेचं नाव लक्षात ठेवायचं आहे. दोन जीवित अपत्यापर्यंत नैसर्गिक प्रसूतीसाठी, लक्षात घ्या दोन जीवित अपत्यापर्यंत नैसर्गिक प्रसूतीसाठी पंधरा हजार रुपये आणि शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी असेल तर तुम्हाला वीस हजार रुपये भेटणार आहेत. त्या संदर्भातचा तपशील जो आहे तो खाली तुम्हाला दवाखान्यातून भेटून जातो इझिली, तर तुम्ही ते बघून घ्या. दोन नंबरला बघा लाभार्थी कामगार व कुटुंबियांना गंभीर आजार असेल तर उपचारासाठी एक लाख रुपये आरोग्य विमा योजना लागू नसल्यास तुम्हाला हे भेटून जाणार आहे. त्या संदर्भातलं तुम्हाला प्रमाणपत्र, वैद्यकीय उपचार कागदपत्रे तुम्हाला दवाखाना देऊन टाकतो. त्यानंतर पती पत्नीने एका मुलीच्या जन्मानंतर, लक्षात घ्या तुम्ही जर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केली एका मुलीच्या नंतर तर तुम्हाला अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये मुदत बंद ठेव भेटणार आहे मुलीच्या नावाने. या ठिकाणी लक्षात घ्या ही खूप मोठी मस्त या ठिकाणी योजना आहे, तुम्ही या ठिकाणी जे आहे करू शकतात. तर जास्त अपत्य नसल्याचा पुरावा तुम्हाला फक्त द्यावा लागतो या ठिकाणी. त्यानंतर पंच्याहत्तर टक्के अपंगत्व जर तुमच्याकडे असेल आणि सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला दोन लाख रुपये भेटत आहेत या ठिकाणी उपचारादरम्यान, ते लक्षात घ्या. महात्मा ज्योतिबा फुले योजना या ठिकाणी शिधापत्रिका तुम्हाला भेटून जाते. व्यसनमुक्ती जर असेल, तुम्हाला व्यसन असेल कोणत्याही प्रकारचं तर सहा हजार रुपये तुम्हाला भेटत आहेत. शासकीय निमशासकीय व्यसनमुक्ती केंद्रातून तुम्हाला उपचार घेतल्याचं फक्त प्रमाणपत्र या ठिकाणी द्यायचं आहे. चार नंबरला आहे आर्थिक योजनेचा लाभ मिळण्याचा अर्ज. या ठिकाणी बघा चौथ्या नंबरला आपण बघितला होता की आर्थिक योजना ज्या आहेत या सगळं तर ते कशा भेटणार आहे, सेम फॉर्म आहे, तुम्हाला अर्ज त्या पद्धतीने करायचा आहे. यामध्ये बघा प्रपत्र ब मध्ये एफ वन योजना क्रमांक दिलेली आहे तुम्हाला या ठिकाणी नोंदीत बांधकाम कामगारांसाठी. कामगाराचा जर कामावर असताना मृत्यू झाला तर तुम्हाला पाच लाख रुपये भेटणार आहेत. वारसदारांना सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेला मृत्यूचा दाखला फक्त किंवा एफ आय आर असेल काही असेल तर तुम्हाला ते जमा करायचं आहे. त्यानंतर कामगाराचा जर नैसर्गिक मृत्यू झाला तर त्यांना दोन लाख रुपये भेटणार आहेत. तर अधिकाऱ्याचा मृत्यू दाखला तुम्हाला द्यायचा आहे. घर खरेदी किंवा घर बांधणी करत असाल आणि तुम्ही जर बँकेकडून कर्ज घेतलेलं असेल, या ठिकाणी गृह कर्जावर जर तुम्हाला सहा लाख रुपयेपर्यंतचं व्याज झालेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी किंवा दोन लाख रुपयेपर्यंतचं अनुदान हे या ठिकाणी तुम्हाला सरकार देत आहे आणि हे दिलेलं सुद्धा आहे. राष्ट्रीयकृत बँकेचा कर्ज घेतल्याचा पुरावा, या ठिकाणी विम्याची पावती, घर, या ठिकाणी घराचे डॉक्युमेंट्स काही असतील नोंदणी केलेले तर ते तुम्हाला जमा करायचे आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र नोंदीत बांधकाम कामगारांना मंडळातर्फे दोन लाख रुपये अनुदान सुद्धा तुम्हाला देत आहे बांधकामासाठी. यासाठी आवास आवास योजनेत पात्र असल्याबाबतचं सक्षम अधिकाराचं या ठिकाणी प्रमाणपत्र तुम्हाला भेटतंय. कामगार मृत्यू झाला अंत्यविधी करता, आता कामगाराचा मृत्यू झालाय त्याच्या अंत्यविधी करता सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अठरा दहा हजाराचा या ठिकाणी भेटणार आहे. आणि कामगाराचा मृत्यू झाल्यास या ठिकाणी तुम्हाला विधवा पत्नी असेल तर चोवीस हजार रुपये तुम्हाला पाच वर्षाकरता प्रतिवर्षी तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. यासाठी तुम्हाला प्रतिवर्षी फक्त अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो सर्व माहिती तुम्ही बघितलेली, आता तुम्हाला या ठिकाणी पुरावा दाखवतो. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे की या ठिकाणी लाभ कसे बस भेटलेले आहेत आणि खरंच झालेले आहेत तर विविध या ठिकाणी लाभ वितरित मध्ये यायचं आहे. विविध योजनांचे लाभ वितरण याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा, या ठिकाणी विविध योजनांचे लाभ वितरण हे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतचा हा डेटा आहे. या ठिकाणी प्रत्येक वर्षी पडतो. या ठिकाणी बघा तुम्हाला या ठिकाणी विविध नावं दिसत असेल. जर तुम्हाला स्पेसिफिक तुमच्या जिल्ह्यामध्ये चेक करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही डिस्ट्रिक्टनुसार सुद्धा या ठिकाणी तुम्ही चेक करू शकतात. आणि कोणत्या स्कीममध्ये करायचंय, जे तुम्हाला मी स्कीममध्ये दाखवलं होतं की वेगवेगळे एच वन एफ वन ते सगळं दिलेलं आहे, त्यानुसार तुम्ही चेक करू शकतात. बेनिफिशरीचं नाव चेक करू शकतात, account number, I F C code टाकून सुद्धा सर्च करू शकतात. या ठिकाणी कॉमन लिस्ट आलेली आहे. या ठिकाणी जे पहिलं नाव आहे तुम्ही बघू शकता, हा नांदेडचा रहिवासी आहे. याला पाच हजार रुपये तुम्हाला अमाऊंट भेटलेला आहे. तर यांनी जे आहे ते अवजार खरेदी केलेली आहेत. या ठिकाणी स्कीम कॅटेगरी दिसत असेल एस झिरो फोर म्हणून लिहिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. त्याच्यानंतर बघा साधना सागर म्हणून एक कोणतरी औरंगाबादचं या ठिकाणी चोवीस हजार रुपये भेटलेले आहेत त्यांना एफ झिरो सिक्स साठी. त्यानंतर बघा या ठिकाणी साठ हजार रुपये भेटलेले आहेत मदना अरविंद ओलेकर यांना ई झिरो फाईव्ह हे या ठिकाणी इंजिनिअरिंगला यांचा पाल्य ऍडमिशन घेतलेला असेल त्यांना साठ हजार रुपये भेटलेले आहेत. कारण ई झिरो फाईव्ह तीच कॅटेगरी आहे ज्याच्यामध्ये शैक्षणिक वर्षासाठी तुम्हाला पुरवलं जातं या ठिकाणी पैसे या ठिकाणी. त्यानंतर दहा हजार, चोवीस हजार, अडीच हजार, तीस हजार या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी लिस्ट खूप मोठी आहे. ते एक लाख रुपयापर्यंतच सुद्धा या ठिकाणी बेनिफिट या ठिकाणी भेटलेलं आहे. तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलेला असेल कशा पद्धतीने ही माहिती आहे. तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी सर्व माहिती जी आहे ती वाचून बघायची आहे.
वेबसाईटची लिंक सर्व माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती व्यवस्थितरित्या चेक करून घ्या, कारण आपला दुसरा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. तुम्हाला रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, चुकू नये यासाठी तुम्हाला ते डॉक्युमेंट्स कुठं कुठं भेटणार आहेत आणि कशा पद्धतीने तुम्हाला अप्लाय करायचं आहे याची संपूर्ण माहिती मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, महत्त्वाच्या या ठिकाणी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra.